नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 12 जानेवारी 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले tur bazar bhav काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे अकोला. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 878 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9495 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 650 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9605 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जळगाव. अवकाली आहे 49 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर. अवकाली आहे 366 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9026 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8770 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे वाशिम. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 600 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9051 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 20 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8550 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 220 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9350 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सेनगाव. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 76 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे राजुरा. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 10 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4640 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सिंधी शेलू. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 143 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. अवकाली आहे 307 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9249 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8663 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव इथं बघू शकता.
बाजार समिती आहे देऊळगाव राजा, अवकाली आहे. 5 क्विंटलची जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8,252 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8,000 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.